सोलापूर शहर व जिल्ह्यात महिला, मुली, अल्पवयीन मुली बेपत्ता होण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दररोज किमान 5 ते 10 जण बेपत्ता होत असल्याची माहिती समोर आली आहे. यातील काही घटना पोलीस रेकॉर्डवर येत असून काही भीतीपोटी रेकॉर्डवर येत नसल्याचेही सांगण्यात आले. महिला आणि मुली बेपत्ता होणे ही एक गंभीर समस्या बनली आहे. 18 वर्षांखालील मुली महिला बेपत्ता होण्याचे प्रमाण थोडे कमी आहे, मात्र 18 वर्षावरील मुली महिला बेपत्ता होण्याचे प्रमाण अधिक असल्याची आकडेवारी समोर आली आहे. सातत्याने मुलींच्या बेपत्ता होण्याचे प्रमाण वाढत असून बेपत्ता झालेल्या मुली महिलांचा सर्वाधिक शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास वेगाने केला आणि सर्वाधिक मुली महिलांना पालकांच्या स्वाधीन करण्यात सोलापूर पोलिसांना यश आल्याचं देखील पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे बेपत्ता होण्याची काही प्रमुख कारणे आहेत, ज्यात बदलत्या जीवनशैलीमुळे महिला व मुलींच्या वागण्यामध्ये मोठा बदल झाला असून प्रेम प्रकरण, फसवणूक, कौटुंबिक वाद आणि सोशल मीडियाचा भरमसाठ वापर हे यामागची प्रमुख कारणे असल्याचं सांगण्यात येत आहे. यासाठी आपण मुलांशी संवाद साधणे, मोबाईलचा वापर योग्य आणि कमी करण्यास लावणे, मुलांवर विश्वास ठेवणे आणि अपरिचित व्यक्तींच्या संपर्कात येण्यापासून मुलांना परावृत्त करणे ही पालकांची मोठी जबाबदारी असल्याचं देखील बोललं जात आहे.